चालू होत आहे सोमवारपासून, तर या नवरात्र महोत्सवाची आपल्या ट्रस्टच्या वतीनं काय तयारी करण्यात आलेली आहे?
बीड शहराचं ग्रामदैवत श्री खंडेश्वरी अ, अ, मातेचा शारदीय नवरात्रोत्सव येत्या बावीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत राहणार आहे. यात्रा अ, अ, शारदीय नवरात्र उत्सवामध्ये मंदिर रोज सकाळी साडेचारला काकड आरती होऊन उघडत असतो. त्यानंतर अ, अ, सायं दुपारी सकाळी साडेआठला एक आरती होते. अ, बारा वाजता महानैवेद्य होतो. संध्याकाळी साडेसात वाजता अ, मातेची छबिना पालखी निघते व अ, ती पालखी मंदिर अ, परिसराला फेरी मारून आल्यावर अ, साडेआठ वाजता म- महाआरती होत असते व रात्री भाविकांसाठी रात्री बारा वाजता मंदिर बंद होते. यात्रा ब- क- उत्सवामध्ये इथं अ, संस्थांच्या वतीने अनेक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. याच्यामध्ये अ, यावर्षी प्रथमच शत नऊ दरवर्षी नवचंडी याग असतो, यावर्षी प्रथमच शतचंडी यागाचं आ- आयोजन केलेलं आहे, जे की अत्यंत दुर्मिळ व प्रभावी अ, यज्ञ मानले गेलेले आहे धर्मामध्ये. तर त्याचं अ, आपण यावर्षी आयोजन केलेलं आहे. तर ते एक अ, अ, पाच दिवस चालणार आहे व शेवटच्या दिवशी अ, विजयादशमी दिवशी पूर्ण आहुती होऊन अ, ते यज्ञाचं समाप्ती होणार आहे व समाप्ती झाल्यावर अ, संस्थांच्या वतीने मंदिर परिसरामध्ये दहा हजार भाविकांच्या महानैवेद्याची अ, व्यवस्था करण्यात आलेली आहे. संध्याकाळी साडेसात वाजता रावण दहनाचं अ, कार्यक्रम इथं मंदिर परिसरामध्ये पार पडला जातो. याच्यामध्ये नयनरम्य असे आतिषबाजीचं अ, कार्यक्रम संस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहे व रावण हा पंचेचाळीस फुटाचा रावण दहन होणार आहे.